ची नोटीस ही सातत्याने आघाडी सरकारमध्ये देखील सातत्याने गेले अनेक वर्ष हे नोटीस चालू आहे, पण याच्यामध्ये सकारात्मक भूमिका आतापर्यंत नोटीस दिल्यानंतर विरोधकांका कधी नोटीस नोटीस येता हे गोष्टी विरोधकांका समजूकच नाही, कारण विरोधक ते नोटीस घेऊन कोणतरी विषय हो मार्गी लावत अशा कुठल्या आमदारापर्यंत पोहोचलेच नाही, कारण त्या त्या आमदाराची तेवढी लेवल नव्हती, अवकात नव्हती, कुवत नव्हती.
गेली अनेक वर्ष.
त्यामुळे आता अशा नोटीस दिल्यानंतर स्थानिक किनारपट्टीचे लोक हक्काने सन्माननीय ह्या भागाचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्याकडे पोहोचतात, सन्माननीय निलेश राणे यांच्याकडे पोहोचतात. याचा अर्थ एकच आहे की जनतेक विश्वास आहे की हे जे प्रश्न असत हे स्थानिक लेवलला पालकमंत्री आणि आमदारांच्या माध्यमातून मार्गी लावू शकतात. त्यामुळे उगाच जनतेची दिशाभूल करू नये. नोटीस अगोदर येत होते की नोटीस, त्यामुळे शंभर टक्के नोटीस केव्हा येईल ह्याच्यापेक्षा जे नोटीस येले त्याच्यातून निश्चितच मेरीटाईम बोर्डच्या माध्यमातून एक चांगली पॉलिसी तयार करून ह्या लोकांका कायमस्वरूपी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून कायमस्वरूपी गोव्याच्या धर्तीवर जसा टुरिझम असा तसा किनारपट्टीमध्ये मेरीटाईम बोर्डच्या माध्यमातून कायमस्वरूपी ह्या लोकांचे व्यवसाय कसे उभे राहतील आणि इलेल्या नोटिसाचो सकारात्मक म्हणजे आघाडी सरकारने लावलेल्या ह्या ग्रहण ह्या मच्छीमारांसाठी येणाऱ्या काळात कसा सकारात्मक करू घेत ह्याच्यासाठी भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही सातत्याने प्रयत्नात आहोत आणि येणाऱ्या काळात याचा निश्चितच पालकमंत्र्यांच्या माध्यमातून एक रिझल्ट दिसत असो आमचा विश्वास आहे.